उभी दारात राहून गेली रंगात रंगून, उभी दारात राहून गेली रंगात रंगून. राधा नाचते छन छन या कृष्णाला पाहून, राधा नाचते छन छन या कृष्णाला पाहून. उभी दारात राहून गेली रंगात रंगून, राधा नाचते छन छन या कृष्णाला पाहून, राधा नाचते छन छन या कृष्णाला पाहून. जसा हातातील फटका देतो मानेला झटका, जसा हातातील फटका देतो मानेला झटका. तिच्या कमरेला मोड कृष्ण काढी तसे खोड, तिच्या कमरेला मोड कृष्ण काढी तसे खोड. मनी लाजली तिला करी कानात गुणगुण, मनी लाजली तिला करी कानात गुणगुण. राधा नाचते छन छन या कृष्णाला पाहून, राधा नाचते छन छन या कृष्णाला पाहून. उभी दारात राहून गेली रंगात रंगून, उभी दारात राहून गेली रंगात रंगून. राधा नाचते छन छन या कृष्णाला पाहून, राधा नाचते छन छन या कृष्णाला पाहून. त्या पहाटेच्या राती जाग आली ग कृष्णाला, त्या पहाटेच्या राती जाग आली ग कृष्णाला. तो विचारी आईला काय झाले ग राधेला, तो विचारी आईला काय झाले ग राधेला. ती पलंगाच्या खाली होती बसली दडून, ती पलंगाच्या खाली होती बसली दडून. राधा नाचते छन छन या कृष्णाला पाहून, राधा नाचते छन छन या कृष्णाला पाहून. उभी दारात राहून गेली रंगात रंगून, उभी दारात राहून गेली रंगात रंगून. राधा नाचते छन छन या कृष्णाला पाहून, राधा नाचते छन छान या कृष्णाला पाहून. कृष्ण करून रांगडा त्या राधेचा लंगडा, कृष्ण करून रांगडा त्या राधेचा लंगडा, तो यशोदेचा लाडका त्याचे आकाशी उन्हाळे, तो यशोदेचा लाडका त्याचे आकाशी उन्हाळे. किव आली ग राधेला जाई पदर पसरून, किव आली ग राधेला जाई पदर पसरून. राधा नाचते छन छान या कृष्णाला पाहून, राधा नाचते छन छान या कृष्णाला पाहून. उभी दारात राहून गेली रंगात रंगून, उभी दारात राहून गेली रंगात रंगून. राधा नाचते छन छान या कृष्णाला पाहून, राधा नाचते छन छान या कृष्णाला पाहून. राधा नाचते छन छान या कृष्णाला पाहून, या कृष्णाला पाहून.